हिंगोलीमध्ये एक कोटींची रक्कम जप्त झाली आहे. निवडणूक विभाग आणि पोलिसांनी कारवाई केली आहे. हिंगोली नांदेड महामार्गावरती ही कारवाई झाली आहे. ट्रॅव्हल्समधून एक कोटींची रक्कम जप्त करण्यात आली आहे. आता पोलिसांकडून आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून अधिक तपासही केला जातोय. हिंगोलीमध्ये एक कोटींची रक्कम जप्त करण्यात आली आहे. हिंगोली नांदेड महामार्गावरती एक ट्रॅव्हल्स जात होती आणि याच ट्रॅव्हल्समधून तब्बल एक कोटींची ही रक्कम सापडली आहे. ती आता जप्त करण्यात आली आहे. पोलिसांकडून पुढील तपासही केला जातोय. हिंगोली नांदेड महामार्गावरती ही कारवाई करण्यात आली. आपण पाहतोय मोठ्या संख्येने इथं ही रोकड जप्त करण्यात आली आहे. एक कोटींची रोकड असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांकडून आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून सध्या अधिक तपासही केला जातोय. हिंगोली नांदेड या महामार्गावरती एक ट्रॅव्हल्स होती, ती जात असतानाच तपासणी दरम्यान ही एक कोटींची रक्कम समोर आली आहे. हिंगोली नांदेड महामार्गावरती ही कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक पोलिसांकडून आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडून ही कारवाई केली जाते. आपण पाहतोय दृश्यांमध्ये एक कोटींची रक्कम सध्या जप्त करण्यात आली आणि पुढील तपासही केला जातोय. नेमकी रक्कम कोणाची आहे, कुठून नेमकी कुठे घेऊन जात होते हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. हिंगोली ते नांदेड याच महामार्गावरती ही कारवाई झाली आहे. या संदर्भात समाधान कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. समाधान, हिंगोलीमध्ये एक कोटींची रक्कम जप्त करण्यात आली आहे. ट्रॅव्हल्समधून ही सगळी रक्कम घेऊन जात असतानाच ही कारवाई झाली आहे. नेमकी कोणाची रक्कम आहे, पोलिसांकडून काय अधिकृत माहिती देण्यात आली आहे का?
नक्कीच वर्षा, मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना हिंगोलीच्या जे आहे ते निवडणूक विभागाने मोठी कार्यवाही केलेली आहे.
हम्म
हिंगोली ते नांदेड राज्य महामार्गावर हट्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हम्म
जवळपास एक कोटीच्या वरही रक्कम असल्याचं प्राथमिक माहिती मिळते. सध्या रक्कम मोजणं सुरू आहे.
हम्म
त्याचबरोबर ही रक्कम जी आहे ते एका खाजगी ट्रॅव्हल्समधून नांदेड महामार्गावर जात होती. हट्टा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिखली फाटा या ठिकाणी ही रक्कम ताब्यात घेण्यात आली आहे.
हम्म
आता अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र आता निवडणूक विभागाच्या पथकाने सध्या हट्टा पोलीस विभागाच्या या चेकपोस्टवर ही रक्कम मोजणं सुरू आहे आणि ही मोजमाप सुरू असताना आता निवडणूक ही रक्कम कोणाची आहे अजून याचा पत्ता लागलेला नाही.
हम्म
याचा तपास जे आहे ते निवडणूक विभाग त्याचबरोबर हट्टा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी हे करत आहेत. वर्षा.
निश्चितच समाधान, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.